सरपंच काय करतोय माहिती आहे का? अं, आता गाडी घेऊन किती वर्ष झालं तुला माहिती आहे का? किती वर्ष झाले गाडी? दोन वर्ष झाले. दोन कसली अडीच तीन वर्ष झाली. मला पगार किती आहे? किती? नऊ मग तीनशे, मग महिन्यात किती झालं?
तीनशे रुपये.
नऊ हजार रुपये. सुट्टी कधी घेऊन देते का?
नाही.
संध्याकाळी दहा अकरा वाजता घरी येणार.
हो.
मग ती जर पगाराला गेलं की म्हणतंय गाडीत हप्ता आहे. मग नऊ हजार गाडीत आपण बुलेरो का स्कॉर्पिओ घेतली का? हा, नऊ हजार रुपये हप्ता गाडी बघितलं तर त्या महिन्यात माझ्या रानात रोज गिरायक खायचं, रोज गिरायक कुणगावाचं मालवडीचं टाकी बंद होईल ना.
नऊ हजार रुपये. नाही लागा ते मशीन लय अवघड. ठोकं वाढते ते लागा त्या मशीन. ठोकं वाढते ते. चल आण गाडी, गाडी घेऊन ये जा लागा, जा गाडी घेऊन ये तुझी.
एक आठ नाव आहे ती, त्यात आपण तुझा बी विचार करूया.
हा बर. विचार करू नवा आहे का त्यात नाव? आणि नसलं तरी घाला.
नाही ना, इथं कसं दिलंय की आठ लोकांना म्हशीचं वाटप करायचं.
हा, पैशात बी अजून आठ लोकांचं म्हणजे वचन.
नाही मग त्यात आपण आठ लोक निवड करू, त्यात तुझं बी नाव घेऊ ना.
हा, नाही नाही, नाव घेतलं पाहिजे, नाव घेतलं पाहिजे.
मग नाही घेत.
बॉल बॉलला बॉल उठली की नाही मग.
ठीक आहे, तुझं बारकाईनं माहिती लक्ष असतंय गड्या.
हा हा. आणि मग जनावरांचा अनुभव नसला तरी माहिती मला आहे बाकी बरं काय.
हा बरोबर आहे, म्हणजे तुला अशीच मत घे.
हा, तर काय मग आहे का?
बरं एक काम करूया, त्या थांब मला त्या आत्याला फोन करू दे.
हा, कशाला फोन?
आत्याला सांगतो की आत्याला कागदपत्र हे आणायचे, म्हणजे ही तर आपलं कानाच करू.
काय सांगायचं आता? हा, म्हणजे दुसरी कागदपत्र सांगा. हा, मी म्हणलं मला वाटलं यातलं म्हणताय काय.
हा ते तर त्याला सांगितलं पाहिजे त्याला, बरोबर आहे का?
हा, मग मग मला हा फोन करा.
थांब मला फोन करू दे, तू थोडा शांत राहा.
हो हो.
ते मतदान यादीत अं, नाव म्हण नाही म्हणते तुझं ते.
मतदान यादी कसली काढली? गाडी आहे ती बी न्यायचं घरी कुठं असले कागद गोळी म्हणा, पण माझीच गाडी आहे ना, असं आहे तसं आहे.
नाही. अरे आता मतदान नाही आलं त्यासाठी मला म्हणलं ते सुसक्याचं ते सुरज्या आणि तुझं आणि अजून एक दोघं जण ते पॅन कार्ड, आधार कार्ड, फोटो ते आणायला सांगितलं.
हा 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 हा. राहणार सांगितलं सगळं, आता चौघाचं सांगितलं म्हणलं मग काय तर खरं असेल.
आता तुझ्या गळ्या शपथ सांगितलंय तर खरंच सांगितलंय.
आम्ही जाऊ दे उलथून कुठं जाया तिकडे गाड्याच्या पण आमच्या खा नका कशाला लावतोय फोन, नको कामाला.
आम्ही सरपंच फोन लावतो लावू. तुला जाऊ का कसं बंद करते ते?
हा.
हाय. चालू बंद, चालू बंद,
हा. माझ्या यानं होतं का भाऊ का?
चालू.
हा.
मला बघू का होतंय का?
अरे काय म्हणतो?
मला का होईना?
नाही.
मग आता तुला घरी ठेवायला लागतोय का आमच्या? अयो, आला का? चालू.
आता काय करू, आता लय नेट आणले. अरे थांबा अण्णा, अहो थांबा, आलो.
धर की. अय अय बाया, खा की, धर, खा की. काय वाचू तू वय नहा राखेल मारला बाया याला. हो का? खा. हा.